राज्यामध्ये तीनशे अठ्ठावीस नवीन मद्यविक्री परवाने आता दिले जाणार आहेत आणि नवीन परवाने दुकानांना नाही तर थेट मद्य विक्री करणाऱ्या कंपन्यांनाच मिळणार आहेत. तर एका कंपनीला आठ परवाने दिले जाणार आहेत. परवाने भाड्यानं देण्याची मुभा असेल तर महसूल वाढवण्याच्या उद्देशानेच मद्य विक्री करणाऱ्या कंपन्यांना हे परवाने देण्यात आल्याचं बोललं जात आहे. तर या संदर्भात मंत्री छगन भुजबळ यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूया.
उत्पन्न वाढवण्यासाठी वेगवेगळ्या ज्या पॉलिसीज ज्या आहेत सर्वसंमतीने घेतात. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की शासनाचा खर्च वाढतो आहे. अजून वेगवेगळ्या लोकांचे, शेतकऱ्यांचे, यांचे त्यांचे सगळे पैसे द्यायचे आहेत. आता शासन हा पैसा जो तुमच्या टॅक्समधूनच गोळा करतं ना, आणि मागच्या वर्षापासून हा जो खर्च वाढलेला आहे त्याला जर त्याची जर मिळून ते हातमिळवणी करायची असेल तर कुठून तरी टॅक्स वाढवावे लागतील, तरच ते पैसे येतील.